नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Navrashtra W W dot Navrashtra dot com. Card एक सुविधा अनेक, वैश्विक ओळखपत्र, यू डी आय डी प्रमाणपत्र, दिव्यांगांना स्वावलंबन कार्ड. छत्रपती संभाजीनगर. केंद्र शासनाच्या दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार दिव्यांगांना यू डी आय डी प्रणाली अंतर्गत घरपोच U D I D card व दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. दिव्यांगांना आतापर्यंत राज्य शासनातर्फे एस डी एम प्रणालीद्वारे दिव्यांग प्रमाणपत्र वितरित करण्यात येत होते. परंतु केंद्र शासनाच्या नवीन धोरणानुसार एस डी एम प्रणालीद्वारे दिव्यांग प्रमाणपत्र वितरित करणे बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी नवीन नियमानुसार एकवीस प्रकारच्या दिव्यांगांना U D I D card व दिव्यांग प्रमाणपत्र घरपोच देण्यात येणार आहे. त्यासाठी दिव्यांगांना ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. या अर्जाच्या पडताळणीसाठी दिव्यांग वैद्यकीय मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. प्रमाणपत्रासाठी करावा लागेल ऑनलाईन अर्ज. केंद्र शासनाच्या नवीन नियमानुसार दिव्यांग प्रमाणपत्रासाठी आता यू डी आय डी प्रणालीच्या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्जाच्या छाननीनंतर दिव्यांगांना नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे तपासणीसाठी दिवस व वेळ कळवली जाईल. ही कागदपत्रे आवश्यक. रुग्णालयात तपासणीसाठी जाताना ऑनलाईन अर्जाच्या प्रतीसोबत जोडलेली मूळ कागदपत्रे व छायांकित प्रती, पासपोर्ट आकाराची दोन छायाचित्रे तसेच रेल्वे सवलत नमुना दोन प्रतीसोबत ठेवावा लागणार आहे. केंद्र व राज्य शासनाने आयोजित केलेला दिव्यांग व्यक्ती अधिनियम अधिनियम दोन हजार सोळा संमत केला असून कायद्यातील तरतुदीनुसार एकूण एकवीस प्रकारच्या दिव्यांगांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यांना केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेताना अडचणी येऊ नयेत म्हणून शासनाने आता संगणकीय संगणकीय प्रणालीद्वारा ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र तसेच वैश्विक ओळखपत्र यू डी आय डी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्या अनुषंगाने तालुका स्तरावर शिबिरे आयोजित करून दिव्यांगांनी रजिस्ट्रेशन करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दिव्यांग व्यक्ती, त्यांचे पालक व दिव्यांग व्यक्तीच्या संघटक संघटनाकडून संगणक प्राण प्रणालीमार्फत दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र व ओळखपत्र वेळेवर वेळेवर मिळत नसून त्यांना वारंवार आरोग्य यंत्रणेकडे प्र प्रमाणपत्रासाठी येरझाऱ्या माराव्या लागत असल्याने त्रास सहन करावा लागत होता. दिव्यांग संघटनेमार्फत आधी तक्रारी शासनाकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्यानुसार शासन स्तरावर प्रमाण प्रमाणपत्र वाटप करण्यात येत असल्याने शासनाचे कौतुकास्पद कार्य आहे. दिव्यांग बांधवांना स्वावलंबन कार्डाचा त्यांना चांगलाच फायदा होणार आहे. शिवाजी गाडे, जिल्हा अध्यक्ष, प्रहार दिव्यांग संघटना. दीडशे रुपये मानधन. दिव्यांगांसाठी विशेष मोहीम निशुल्क असून आयतन साध्यांना मदतनीस सोबत आणावा. ग्रामीण भागातील दिव्यांगांसाठी बस मार्फत प्रति रजिस्ट्रेशन अर्ज पन्नास रुपये तसेच ये जा करणाऱ्यांसाठी शंभर रुपये भाडे व नाश्त्यासाठी पन्नास रुपये असे एकूण दीडशे रुपये मानधन देण्यात येणार आहे. धन्यवाद.